खरं तर मनसे आणि उबाठा गटाची युती झाली किंवा नाही झाली त्याचा भारतीय जनता पार्टीवर काहीही परिणाम होणार नाही. खरं तर सन्माननीय राज ठाकरे सातत्यानं हिंदुत्ववादाची भूमिका मांडत असतात. त्यांनी भोंग्याविरोधात आंदोलन केलं होतं. उद्धवजी ठाकरे यांना हे हिंदुत्ववाद चालणार आहे का? उद्धवजी ठाकरे यांना भोंग्याविरोधातील राज ठाकरे यांची भूमिका मान्य होणार आहे का? ज्या पद्धतीनं हिरव्या पिल्लावळीचा उदो उदो करण्याचं काम उबाठा गटाकडनं केलं जात आहे आणि जे राज ठाकरे हिंदुत्वाची प्रखर भूमिका घेत आहेत, या दोघांची युती होईल असं आम्हाला वाटत नाही. आणि जरी झाली तरी उद्धवजी ठाकरे हे हिंदुत्ववादाच्या अजेंड्यावर येणार आहेत का? दाढ्या कुरवळण्याचं काम, खानाला महापौर करण्याचं धोरण उबाठा गटाचं आहे. अशा पद्धतीनं खानाला महापौर करत असताना राज ठाकरे यांना तुम्ही सोबत कसे घ्याल आणि राज ठाकरे यांचं हिंदुत्व तुम्हाला मान्य होईल का? याचं उत्तर आधी उद्धवजी ठाकरे यांनी दिलं पाहिजे.